तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे जात असताना संतोष हरिभाऊ दाभाडे हे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असणार आहेत. कुठलंही वेगळं चिन्ह घेऊन लढणं यापेक्षा आपली दोघांची युती झाली तर ते अधिक सुकर आहे आणि त्यातून कुणाचंही चिन्ह गोठवणं हे कार्यकर्त्यांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला पटणारा विषय नाही आहे. मागील 2 दिवसापूर्वी राज्याचे माजी मंत्री बाळाभाऊ भेगडे आणि मी स्वतः <clears throat> आपल्या सर्वांशी संवाद साधत असताना किंवा आगामी होत असलेल्या तळेगाव, लोणावळा, वडगाव या नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही तळेगाव दाभाडे ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीला महायुती म्हणून सामोरे जाण्याचा निर्णय केला आणि त्यानंतरनं या निर्णयामध्ये काही चर्चा होत असताना ठोस निर्णयापर्यंत येत नव्हतो. म्हणून यात स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे नेते आदरणीय अजितदादा ह्या दोघांशी चर्चा करून काल जो काही निर्णय झाला हा निर्णय आपल्या माध्यमातून मावळच्या जनतेला सांगू इच्छितो. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरे जात असताना संतोष हरिभाऊ दाभाडे हे महायुतीचे उमेदवार या ठिकाणी असणार आहेत आणि 28 जागेपैकी 17 जागा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला व 11 जागा या भारतीय जनता पक्षाला देण्याचं फडणवीस साहेबांनी निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही आमच्या चिन्हावरती लढावं आणि भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे कमळ चिन्हावरती लढावं अशा पद्धतीनं फडणवीस साहेबांनी सूचना केली की आम्ही मागील काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की तळेगाव असेल किंवा इतर ठिकाणी आपण सर्वजण पक्ष बाजूला ठेवून एकत्रितपणानं पुढे या आणि गावामध्ये एक सामाजिक सलोखा जपत आपण या शहराचा कसा विकास करता येईल, अधिकचे प्रश्न कसे सोडवता येईल याबाबत सकारात्मक पुढं आलं पाहिजे. परंतु फडणवीस साहेबांनी सांगितलं की आज राज्यामध्ये देशामध्ये आम्ही पक्षावरती लढत असताना नगरपालिकेत आघाडी करून लढणं किंवा तुम्हीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून महायुतीतला एक प्रमुख घटक पक्ष असताना तुम्हीसुद्धा कुठलंही वेगळं चिन्ह घेऊन लढणं यापेक्षा आपली दोघांची युती झाली तर ते अधिक सुकर आहे आणि त्यातून कुणाचंही चिन्ह गोठवणं हे कार्यकर्त्यांना किंवा कुठल्याही पदाधिकाऱ्याला पटणारा विषय नाही आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे कमळ चिन्हावरती लढतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व उमेदवार हे घड्याळ चिन्हावरती लढतील. शहराचा अध्यक्ष हा तळेगाव दाभाडेचा हा भारतीय जनता पक्षाचा असेल आणि लोणावळ्याचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी असणार आहे. भारतीय जनता पक्षाचा उमेदवार मी आणि बाळाभाऊनी संतोष हरिभाऊ दाभाडे यांना 2.5 वर्षाकरता त्या ठिकाणी आपण जाहीर केलं आणि 2.5 वर्षानंतरनं गणेशजी काकडे यांना जाहीर केले. त्याच पद्धतीनं लोणावळ्याची सुद्धा तडजोड करावी लागली आणि त्या तडजोडीमध्ये आम्ही राजेंद्रजी सोनवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 2.5 वर्षाकरता आणि तिथून पुढच्या 2.5 वर्षात भारतीय जनता पक्षाचा जो कोणी उमेदवार देतील त्या उमेदवाराला त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी पाठिंबा देऊन त्याला निवडून आणायचं, अशा पद्धतीनं आदरणीय फडणवीस साहेबांनी निर्णय दिला आणि त्या निर्णयामध्ये आम्ही आमच्या दादांशी चर्चा केली, त्यांनी सहमती दिली आणि आज आपल्याला या सर्व घटनाक्रमामध्ये जे काही निर्णय झाले ते आपल्यासमोर या ठिकाणी मांडलेले आहेत.